शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी बार्शी तालुक्यातील शेतकरी आक्रमक. बार्शी तहसील कार्यालयात प्रांताधिकारी आले असता शेतकऱ्यांनी त्यांच्यासमोर लोटांगण घेऊन शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याची मागणी यावेळी केली. शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्यावर आम्ही करायचं काय, असा प्रश्न संतप्त शेतकऱ्यांनी विचारला आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी वाचवण्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री शक्तीपीठ महामार्ग रद्द करणार का, याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागले.
5 मिनिटं. आम्ही देवाच्या पुढे, त्यानंतर तुमच्या पुढे.
लोटांगण घालून तुम्हाला विनंती आहे, लोटांगण कुणी सुद्धा काढू नका. साहेबांचा शब्द घ्या ना, तर मुख्यमंत्र्यापर्यंत तुम्ही पोचवा. आम्ही लोटांगण काढत नाही.
अर्धा तास झोपा असेल. एक दिवस.
बोलवा, कलेक्टरांना बोलवा तुम्ही. लोटांगण घालतो आम्ही. आम्ही देवाच्या नंतर आज जगातलं पहिलं पहिलं विनंती आहे, देवाच्या नंतर कुणाला लोटांगण घातलं गेलेलं नाही. आम्ही एवढं तळमळीनं बोलतो म्हणजे उघड बोलतो का? आमच्या प्रपंच उद्ध्वस्त व्हायला लागले, आमच्या प्रपंच उद्ध्वस्त व्हायला लागले. आम्ही जमिनी कशा जपल्या?
लय वाईट परिस्थिती आहे सर.
मी स्वतः आहे 13 वर्षापासून गुरं राखली, पण जमीन विकू दिली नाही.
उद्ध्वस्त व्हायला शेतकरी सर.
ही आमची भावना आहे. कशासाठी आमच्या जमिनी घ्यायला लागला तुम्ही?
का आमचं प्रपंच उद्ध्वस्त करायला लागलो?
कशासाठी घ्यायला लागला?
काय आम्ही वाईट केलंय शासनाचं?
आम्ही काय वाईट केलंय?
काय केलंय? एका माणसाच्या आटासाठी सगळ्याची कुटुंब कशासाठी उद्ध्वस्त, घरटी उद्ध्वस्त होऊन राहते.
स्वप्न तुमचे असलेले, स्वप्न तुमचे असलेले, नुकसान आमचं व्हायला लागलंय.
एवढी वाईट परिस्थिती आहे.
गोरगरिबाच्या स्वप्नाचा चुराडा करून तुमची स्वप्न पूर्ण करू देणार नाही आम्ही. रक्त सांडलं तरी चालेल, आम्ही लोटांगणच घालतोय.
आम्हाला गोळ्या घाला, पण आम्ही वावरात येऊ देणार नाही.
हे लोटांगण आंदोलन पोहोचलं पाहिजे. मीडियाने बी लक्ष ठेवा, आम्ही लोटांगण घालतोय आज.
अजून एकदा घाला.
घाला, अजून एकदा लोटांगण घाला, घाला लोटांगण, घाला लोटांगण.